तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथील श्री रेणुकामाता मंदिर येथे शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब आणि संसदरत्न खासदार श्री श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने आणि चांदवडचे भूमिपुत्र शिवसेना सचिव श्री भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे शिवसेना चांदवड देवळा विधानसभा आणि भाऊ चौधरी फाउंडेशनमार्फत गेल्या आठ वर्षांपासून श्री रेणुकामाता नवरात्र उत्सव निमित्त श्री रेणुकामाता मंदिर परिसरात येणाऱ्या भक्त आणि भाविकांसाठी पंधरा हजार चौरस फुटाचं भक्त दर्शन रांग डोम, भक्त निवारा शेड, मोफत आरोग्य शिबिर, महिलांसाठी हिरकणी कक्ष, मोफत खिचडी वाटप अशा विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन यावर्षी करण्यात येणार आहे. या उपक्रमांद्वारे दूरवरून येणाऱ्या श्रद्धाळू आणि भक्तांच्या सेवेतून देवी भक्तीची खरी परंपरा जपली जाणार आहे. या निमित्ताने आज मंदिर परिसरातील संपूर्ण तयारीची पाहणी आणि आढावा घेण्यात आला. आयोजनाच्या प्रत्येक टप्प्यात काटेकोर नियोजन, सुव्यवस्था, भक्तांच्या सेवाभावाची भावना जपली जाते आहे. नवरात्र उत्सव म्हणजे फक्त देवीची आराधना नव्हे, तर भक्तसेवा हीच खरी आराधना या भावनेतून हा उपक्रम राबवला जातो आहे. यावेळी सोबत उपस्थित होते श्री रेणुकामाता मंदिराचे व्यवस्थापक श्री सुभाष पवार, शिवसेना दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख श्री सुनील पाटील, उपजिल्हा प्रमुख श्री शांताराम ठाकरे, उपजिल्हा प्रमुख श्री देवा वाघ, जिल्हा संघटक श्री संदीप उगले, चांदवड तालुका प्रमुख श्री निलेश ठके, चांदवड विधानसभा संपर्क प्रमुख श्री नवनाथ निचिती, चांदवड शहर प्रमुख श्री दीपक शिरसाट, चांदवड विधानसभा संपर्क प्रमुख श्री नवनाथ निचित आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.